देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट येथे प्रचार सभेला जाण्याकरिता गोंदियाच्या बिरसी विमानतळावर येताच राष्ट्रवादी नेते प्रफुल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बिरसी विमानतळावर भेट घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रफुल पटेल यांनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. सोबतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पंचेचाळीस पार जागा कशा निवडून येता येईल यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी प्रफुल पटेल यांनी चर्चा केली असल्याची माहिती माध्यमांना दिली आहे.
नाही, आपले पंतप्रधान आज गोंदियाला आल्यानंतर सर्वप्रथम मी त्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आणि नवरात्राच्या पण शुभेच्छा दिल्या. हे नवरात्रामध्ये पंतप्रधान नऊ दिवस उपवास करतात आणि त्यामुळे ते एक तपस्वी आणि माताचे तपस्वी आहे. त्यांना मी ह्या नऊ दिवसाची पण शुभेच्छा दिली. त्याचबरोबर गोंदियामध्ये आगमन निमित्तही मी त्यांच्या हार्दिक स्वागत केला. विषय असा होता की मी थोडाफार त्यांना आपल्या या महाराष्ट्राची जाणकारी दिली. बऱ्याच ठिकाणी आपल्या सगळ्यांचे उमेदवार उभे आहे महायुतीचे आणि प्रथम चरणामध्ये पाच ठिकाणी निवडणुका होत आहे. त्याविषयी सुद्धा मी त्यांना थोडा म्हणजे माझ्याकडून जे माहिती होती ते दिले आणि एकंदर या महाराष्ट्रामधून आम्ही सगळे पंचेचाळीस पार कसं करू शकतो याच्या प्रयत्नात आम्ही लागलेलो आहोत.